एकाच नदीवर शेजारी शेजारी दोन धबधबे आणि तरीही एकाचं पाणी क्लिअर तर दुसऱ्याचं पाणी पूर्ण फेसाळलेलं. हे ठिकाण आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यात. वंडर ऑफ महाराष्ट्राच्या चौथ्या भागात ऐका नळदुर्ग किल्ल्याची इंटरेस्टिंग स्टोरी. बोरी नदीवर बांधलेल्या आर्टिफिशियल सांडव्यामधून हे पाणी वाहतं आणि धबधब्यातनं खाली येतं. याची खासियत ही आहे की मादी धबधबा हा नर धबधब्यापेक्षा 150 फूट खाली आहे. त्यामुळे तो आधी व्हायला सुरू होतो आणि मग नर धबधबा व्हायला लागतो. या धबधब्याचं असलेलं हे अनोखं स्ट्रक्चर टुरिस्ट लोकांना अट्रॅक्ट करतं. बोरी नदीचं पाणी किल्ल्याला वळून चंद्रकोरीच्या आकारात बांधलेल्या बंधाऱ्यावरून हे धबधब्यातून वाहत येतं. या बंधाऱ्याला पाणी महाल असं म्हणतात. बंधाऱ्याचं हे स्ट्रक्चर पाण्याचा स्पीड कमी करतं आणि किल्ल्याला सेफ ठेवतं. या धबधब्यावरून 150 ते 200 फुटाच्या उंचीहून पडणारं पाणी पाहणं हे डोळ्याचं पारणं फेडणारं असतं. साधारणतः पावसाळ्याच्या दिवसात हे धबधबे पूर्ण स्पीडने वाहतात. नळदुर्ग किल्ला हा नल दमयंतीतल्या गोष्टीतल्या नळ राजानं बांधला असंही सांगितलं जातं. खंडोबा आणि बानू यांचं लग्न याच किल्ल्यावर झाल्याची आख्यायिका इथं प्रसिद्ध आहे. निसर्ग सौंदर्य आणि इथल्या धबधब्याचं स्पेशल आर्किटेक्चर पाहायला लोक पावसाळ्यात इथं तुफान गर्दी करतात. जर तुम्ही नळदुर्ग किल्ल्याला जाण्यासाठी एक्सायटेड असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.